जत नगरपरिषद निवडणूक. लिंगायत आणि बहुजन समाजाच्या वाढत्या पाठिंब्यामुळे डॉक्टर रवींद्र आरळी यांचा विजय निश्चित. जत नगरपरिषद निवडणुकांची रणधुमाळी चांगलीच रंगत असून स्थानिक राजकारणात वातावरण तापलेलं आहे. विविध पॅनेलमध्ये तुफान चुरस पाहायला मिळते आहे. यामध्ये लिंगायत आणि बहुजन समाजाकडून मिळत असलेल्या वाढत्या पाठिंब्यामुळे डॉक्टर रवींद्र आरळी यांच्या विजयाच्या चर्चा अधिक जोर धरत आहेत. डॉक्टर आरळी यांनी सातत्याने घेतलेली विकास कामांची पुढाकार आणि नागरिकांशी राखलेला सततचा संवाद यामुळे त्यांच्याबद्दल सकारात्मक लाट निर्माण झाल्याचं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. समाज घटकांमधून मिळत चाललेला पाठिंबा ही त्यांची निवडणुकीतील मोठी ताकद ठरते असल्याचं स्पष्ट दिसत आहे. दरम्यान भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली ही संपूर्ण निवडणूक लढवली जाते आहे. विकास कामांबाबत आक्रमक भूमिका घेणारे आमदार पडळकर हे जनतेमध्ये विकास पुरुष म्हणून ओळखले जातात, तर अनेक समर्थक त्यांना विकासपुत्र म्हणूनही संबोधतात. त्यांच्या नेतृत्वामुळे भाजप पॅनलमध्ये विशेष उत्साह आणि एकजूट दिसून येते आहे. निवडणुकीचे निकाल कोणाच्या बाजूने झुकतात हे अद्याप स्पष्ट झाले नसले तरी लिंगायत बहुजन समाजाचा वाढता कल, डॉक्टर रवींद्र आरळी यांची मजबूत मतदारसंघातील पकड आणि आमदार पडळकर यांच्या नेतृत्वाचा प्रभाव यामुळे निवडणुकीत त्यांचा विजय निश्चित असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहेत.
नमस्कार, मी भीमाशंकर लोणी. सध्याला जी आपली नगरपालिकेची निवडणूक सुरू आहे, आपले उमेदवार डॉक्टर आळणी साहेब हे भाजप पक्षाकडून उभे आहेत. त्यांचा विजय जवळजवळ निश्चित झालेला आहे. सध्याला लिंगायत समाजासाठी त्यांचं सामाजिक कार्य म्हणलं, जो आपला बसवेश्वर पुतळा, अश्वारूढ पुतळा आहे, त्यासाठी जो 75 लाख रुपयाचा निधी हे आळणी डॉक्टर यांच्या माध्यमातून व आपले लाडके आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्याकडून मिळालेला आहे. आळणी डॉक्टरांना लिंगायत समाजाचा व बहुजन समाजाचा प्रचंड पाठिंबा मिळत आहे. त्यामुळं विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि आळणी डॉक्टरांना यांचा विजय निश्चित झालेला आहे. कोणत्याही भूलतापांना बळी पडू नका आणि कोणत्याही भावनिक आश्वासनांना बळी पडू नका आणि आळणी डॉक्टरांच्या पाठीशी ठामपणे उभे राहून त्यांना विजयी करा.
Bureau report, SBN Marathi, Jat.